पुढचा प्रश्न सगळ्यात महत्वाचा, महागाई. महागाईच्या मुद्द्यावरनं अबकी बार महंगाई की मार या पद्धती, बहुत हो गई महंगाई की मार, अबकी बार मोदी सरकार, ही घोषणा त्यावेळेस होती. महागाईच्या प्रश्नावरती ज्यावेळेस हा प्रश्न विचारण्यात आला त्यावेळेस मोदी सरकार किती यशस्वी ठरलं महागाई नियंत्रणावरती या प्रश्नावरती 26% लोकांचं म्हणणं आहे की मोठ्या प्रमाणात यशस्वी मोदी सरकार ठरलेलं आहे, असं 26% लोकांना फक्त त्याच्यामध्ये वाटतं. काही प्रमाणात यशस्वी ठरलं म्हणणारे 23.9% लोक आहेत. काहीच फरक पडलेला नाही असं म्हणणारे 17.6% लोक आहेत. काही प्रमाणात अयशस्वी ठरले असं म्हणणारे 5.2% आणि निष्क्रिय ठरले असं म्हणणारे 24.8, ऑलमोस्ट 25% लोक. म्हणजे प्रचंड यशस्वी 26% आणि निष्क्रिय ठरले म्हणणारे सुद्धा साधारणतः तेवढ्याच प्रमाणामधले लोक आपल्याला बघायला मिळतात. आणि मेजॉरिटी ऑफ the लोकांना याच्यामध्ये असं दिसतंय की महागाईची समस्या अजूनही तशीच आहे असं म्हणणारे सुद्धा मोठ्या प्रमाणात लोक आपल्याला बघायला मिळतात.